वाशाळा कसारा रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. रस्ता जीवघेणा ठरत असल्याने आरोग्य, शिक्षण व रोजगारांचा प्रवास धोक्यात. 8 दिवसात काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अपयश आणि ठेकेदाराची बेपर्वाई याचा जिवंत पुरावा म्हणजे कसारा वाशाळा रस्ता. या रस्त्यासाठी 15 कोटीचा निधीची मंजुरी मिळूनही वर्षानुवर्षे काम रखडले असून नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत. या रस्त्यावर गेल्या महिन्यात एका युवकाचा मृत्यू झाला व शिक्षकास कायमचे अपंगत्व आले. तरीही प्रशासन आणि ठेकेदार यांना कुठलाही फरक पडलेला दिसत नाही. सदरचा रस्ता हा माळशेज घाट आणि पुण्याला जोडणारा महत्त्वाचा जिल्हा मार्ग व 9 ग्रामपंचायतीसाठी एकमेव जीवनवाहिनी असतानाही रस्त्याची अवस्था मृत्यूचा सापळा बनली आहे. रस्त्यावर तीव्र वळणे, चढ उतार, धोकादायक झाडे आणि पाणी व्यवस्थापनाचा अभाव हे सगळे काही ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचे परिणाम. आता वाशाळा विभागातील ग्रामस्थांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे की 8 दिवसात रस्त्याचे काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासन व संबंधित ठेकेदारावर राहील. यावेळी शिवसेना उबाठा तालुका अध्यक्ष बाळा धानके, उपतालुका प्रमुख विलास धानके, वेळूक शाखा प्रमुख गुरुनाथ भोईर, बाळू दसाडे, माजी पंचायत समिती सदस्य एकनाथ भला, पत्रकार किशोर भोईर, बाळू भोईर, माजी सरपंच बबन केवारी व विभागातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Washala.